दिवस तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, कळवळा वैष्णवांचा. विठ्ठल विठ्ठल नमो विठ्ठला. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. प्रस्तुत प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला अभंग शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा वारीचं महत्व किंबहुना वारकऱ्याची आचारसंहिता सांगणारा अभंग आहे. विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु महेंद्रे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्वरदिक् प्रदेशं विधेन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला तो गुणातीत एका. जयाचे निनामे चुके जन्म व्यथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. मायबाप टाळी वाजवा टाळी.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. प्रस्तुत सेवा प्रारंभ करण्या अगोदर अल्पसा परिहार. आपल्या अन्नापूर गावामध्ये सालाबाद प्रमाणे दरवर्षी निघत असणारा पालखी सोहळा, दिंडी सोहळा, श्री गहिनीनाथ महाराज पायी दिंडी सोहळा, श्री क्षेत्र अन्नापूर ते श्री क्षेत्र आळंदी, सातवं वर्ष. अनेक नियोजक, आयोजक, संयोजक मंडळी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, विश्वस्त मंडळी आणि समस्त ग्रामस्थ अन्नापूर यांच्या वतीनं चालत असणारा, अनेकांच्या मदतीनं चालत असणारा हा पालखी सोहळा. आणि याही वर्षी संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आपला पालखी सोहळा आळंदीला या ठिकाणी प्रस्थान होतोय. आज प्रस्थान झालं, दुपारनंतर प्रस्थान झालं, त्यामुळे गायक मंडळी जोमात आहे, त्यामुळे बसलेली माणसं त्या ठिकाणी दमलेली नाहीत असं मला निरोप एक जणांनी दिला. त्यामुळे महाराज तुम्ही किती वेळ कीर्तन करू शकता, तरी तुमच्या माना थोडे पडायला लागल्या तर मी थांबेल, कारण मी थांबलेलो आहे. विठाला विठाला. आपला पालखी सोहळा आपल्याच गावामध्ये त्या ठिकाणी श्री आमचे परममित्र परमार्थ स्नेही संतोष झंजाड यांच्या घरी या ठिकाणी हरिभक्तीपरायण संतोष झंजाड, त्यांचे पिताश्री असतील, बंधू असतील, नाव आता हा त्यांच्या घरी या ठिकाणी विसावलेला आहे. पहिलाच दिवस आहे, त्यामुळे सर्वांना उत्साह आहे. आणि उद्या अजून वारकरी आपल्या दिंडीमध्ये निश्चितच त्या ठिकाणी सकाळी वाढतील आणि अतिशय जोमात आपण त्या ठिकाणी आळंदीला जाऊ. विनेकरी बाबा असतील, सोबदार असतील, मोठीच काठी घेतलेली त्यांनी, आणि आमच्या तुळशीवाल्या माऊली असतील, दोन्ही गायनाचार्य आळंदीहून आलेली गुणीजन मंडळी हरिभक्तीपरायण, हा देवानंद महाराज असतील, सिद्धेश्वर महाराज असतील, मृदंगाचार्य माऊली महाराज असतील, आणि आमच्या संस्थेचे चार दोन मुलं आणि तुम्ही सर्व श्रोते सज्जन, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठाला विठाला. आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. परमेश्वराला काय आवडतं? शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात. आपल्याला काय आवडतं हा भाग निराळा आहे. आपल्याला परमार्थ करायचा असेल तर आपल्याला काय आवडतं ते महत्वाचं नाही. भगवंताला काय अभिप्रेत आहे, संतांना काय अभिप्रेत आहे, ग्रंथांना काय अभिप्रेत आहे, आणि तसं माणसानं त्या ठिकाणी परमार्थ करावा. आपल्याला आवडतं तसं आपण जर परमार्थही करत आवडतो तसा प्रपंच करतोयच आपण, पण परमार्थ आपल्याला आवडत तसा करायला लागलो तर तो परमार्थ होणार नाही. परमार्थात येऊन सुद्धा कदाचित प्रपंच घडेल. म्हणून एका दिंडीच्या दोन दिंड्या होतात, एका सप्ते दोन सप्ते का होतात की आपल्या आवडीनुसार करायची आपल्या सवय असते. विठाला विठाला.
अभंग वारकऱ्याची आचारसंहिता सांगणार आहे. तुम्ही म्हटले मी तुमच्या घरातला आहे, तालुक्यातला आहे, रांजणगाव खंडाळा आमचं काही लांब नाही, गावातला महाराज समजले तर चार दोन जवळच्या गोष्टी सांगेल, थोडा फरका समजले तर काही गोष्टी मी सांगणार नाही.
कुठं आलं रांजणगाव खंडाळा कुठं? इथं आपल्या इथं
म्हणजे ज्या मला तुम्हाला सूचना करायच्या सांप्रदायिक नियमानुसार असतील, आपला फडका असावा.
खंडाळा माता, खंडाळा माता त्याला ना. हां हां इथलं रांजणगाव खंडाळा, ते रांजणगाव तिथलं.
तर चालू चालू तुम्ही जरा मला व्यवस्थित वाटले तर मी त्या शेवटी शेवटी सूचना देईल.
हां हां.
परंतु अभंगामध्ये हा नाथ बाबा म्हणतायत देवाला काय आवडतं? देवाला असं आवडतं, आवडे देवासी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस भगवंताच्या नामाचं चिंतन मनुष्यानं करावं, यासाठी हा जन्म मिळालेला आहे आणि हेच भगवंताला अभिप्रेत आहे. अजून काय आवडतं? तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा, की गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ धारण करावी, त्या ठिकाणी गोपीचंदनाचा टिळा बुक्का काहीतरी कपाळावरती असावं आणि त्या ठिकाणी हृदयामध्ये वैष्णवांविषयी, वारकऱ्यांविषयी, हरिभक्तांविषयी जिव्हाळा आणि कळवळा असावा. आणि त्या पुढेही सांगतात आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आन नाही. आषाढी आणि कार्तिकीला त्या ठिकाणी पंढरपूरची वारी, आळंदीची वारी, पैठणची वारी, देहूची वारी, चार महाक्षेत्र आहेत आपल्या वारकरी संप्रदायामध्ये. एक म्हणजे पहिलं क्षेत्र म्हणजे पंढरपूर, दुसरं क्षेत्र म्हणजे आळंदी, तिसरं क्षेत्र म्हणजे पैठण आणि चौथं क्षेत्र म्हणजे देहू. या चार तीर्थांनाच आपण चार धाम यात्रा म्हटलं तरी ती कमी ठरणार नाही. असो, या चार वाऱ्या मनुष्याने जीवनामध्ये कराव्यात. त्यापैकी ज्ञानोबरायाची वारी आपण करतो. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आनना, आणि जीवनामध्ये ज्यानं पंढरीची वारी केली, ज्यानं संतांची वारी केली, परमेश्वराच्या नामाचा अखंड उच्चार केला, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली, त्या ठिकाणी वैष्णवांविषयी कळवळा ठेवला, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परम पूज्य जगी, असा नियम कोणी जीवनामध्ये बनवेल आणि तसा आचरणात आणील तर देवाच्या बरोबरीने तो पूजनीय आहे. सरळ भावार्थ अभंगाचा सांगितला. तुम्हाला समजला? समजला हा किंवा नाही? काहीतरी असं असं केलं मला हा कळा नाही कळा, समजला अर्थ समजला, याचा अर्थ कीर्तन झालं, माझी जबाबदारी संपली. विठ्ठला विठ्ठल. आता मी कधी थांबू शकतो, जय विठ्ठल घेऊ शकतो, कारण सर्व भाविक श्रोते जाणकार आहेत, त्यांना भावार्थ समजलं. तरी मला जसं सांगता येईल तसं मोडकं तोडकं सांगण्याचा प्रयत्न करतो. अक्षर समजणं तेवढी सोपी नाही, अजून मी शिकण्याचा प्रयत्न करतोय. ती अक्षरे नव्हती देखा, ती सामान्य अक्षर नाही. संतांनी ज्ञानेश्वरी असेल, तुकोबारायांची गाथा असेल, सर्व संतांची अभंग असतील, ती सामान्य अक्षर नाही, ती अक्षरे नव्हती देखा, एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत. आपण भावार्थ पाहण्याचा प्रयत्न करू. भगवंताला काय आवडतंय आणि आपल्याला काय आवडतं? आपल्याला संसार आवडतो किंवा त्याही पुढं संत सांगतात द्रव्य जीवाहुनी आवडते जना. काय आवडतं आपल्याला? द्रव्य जीवाहुनी.
आजारी पडला तरी एखाद्या इतकं कष्ट करील माणूस, कशासाठी? द्रव्य जीवा होणी जीवापेक्षा. रातच्या तीनला पाट उठून ते मोटर चालू करायला जाईन, बिबट्या आला तरी द्रव्य जीवा होणी आवडते जना आम्हा पाषाणा होणी हीन. पण साधू संत म्हणतात आम्हाला मात्र ते दगडापेक्षा त्या ठिकाणी हीन आहे. त्या ठिकाणी जीवाला प्रपंच आवडतो. अजून काय आवडतं जीवाला? वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, की आमची मुलं मोठी व्हावी, चांगल्या नोकरीला लावावी, भरभक्कम पैसा कमावा, आम्हाला जीव लावा, वाढावे संतान आणि गृही व्हावे धन धान्य, भरपूर धन संपत्ती धान्य, आमचं घर भरलेलं असावं, मुळात घरच मोठं असावं, अशा आपल्या अपेक्षा त्या ठिकाणी जीवनामध्ये असतात. ह्या आपल्या अपेक्षा आहेत, ह्या कधीच पूर्ण होत नाही. आणि ह्या पूर्ण जरी झाल्या, ह्या पूर्ण जरी झाल्या, झाल्याच नाहीत कोणाच्या आजपर्यंत, पण त्या पूर्णच होत ना. तेवढा रावण मोठा होता, त्याच्या अपेक्षा संपल्या नाही, इतकी त्याची संपत्ती होती तरी त्याच्या अपेक्षा संपल्या नाही. आशा जोपर्यंत आहे, जोपर्यंत इच्छा आहे, जोपर्यंत अपेक्षा आहे, तोपर्यंत दुःख आहे.
नोहे तुझा हा परिवार, नोहे तुझा हा परिवार, नोहे तुझा हा परिवार, तुझा हा परिवार, नोहे तुझा हा परिवार, नोहे तुझा हा परिवार, तुझा हा परिवार, तुझा हा परिवार. द्रव्यता लक्षणा भंगुर, द्रव्यता क्षणभंगुर, शरीर जायाचे बने, शरीर जायाचे बने.
नव्हे तुझा हा परिवार द्रव्यधारा क्षणभंगुर. हे सर्व निघूनच जाणार आहे, पण माणसाला शेवटपर्यंत कळत नाही. फार जायच्या टायमाला जरी आला तरी त्याचा जीव मागच गुंतलेला असतो त्या ठिकाणी. असो, पण आपला गुंतलेला नाही. आपण आता आळंदीला निघलेलो आहोत, आहे का नाही? निघलेत ना तुम्ही सर्व, फक्त कीर्तनाला आले? हा, यात्रे अलंकापुरा येते ते आवडती विठ्ठला. जे आळंदीच्या यात्रेला येतात ते पांडुरंगाला आवडतात.
बोलायला तसं पाहुणा मला
भू वैकुंठ पंढरपूर त्याहुनी महिमा थोर या. वैकुंठ साक्षात पंढरपूर आहे पृथ्वीवरती, पण पंढरीच्या वारीपेक्षा आळंदीची वारी श्रेष्ठ ज्ञानोबाराय सांगतात. भू वैकुंठ पंढरपूर त्याहुनी महिमा थोर या. आणि दरवर्षी निळा म्हणे जाणून संत येती धावत प्रतिवर्षी आपल्या भूमीत जन्मलेले निळोबाराय सांगतायत की जे जाणकार आहेत ते धावत आळंदीला जातात.
पाहुणा जसं बोला ना ते तसं तो म्हातारा मान
म्हणजे आता याच्यातून कोणी जाणार नसेल तर सकाळी पोत भरा आणि गाडीत टाका आणि निघा. विठ्ठल. मागाशी मी सहज म्हटलो, यांनी कोणीतरी मांडवली की ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यासाठी आपण चाललेलो आहे.
तेच हसत ते पाहुण्याच हसत.
खरंच चाललेलो आहे का समाधी सोहळ्याला? आता मी जवळचा म्हणून बोलणार आहे का तुम्हाला, नाही तर मग मी कीर्तनात शिरतो माझ्या. बोलू का थोडासा? हा, आपण ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याला चाललो आणि माग कधी येणार? बार्शीला. समाधी सोहळा कधी? मग कशाला चाललो आपण? हा आपला तालुका असा आहे, हा आपला तालुका असा आहे आणि इथले दिंडे चालवणारी जी संचालक आहेत त्यांची जबाबदारी. चाललं आळंदीला समाधी सोहळ्याला आणि त्याच्या आदल्या दिवशीच घरी. विठ्ठल विठ्ठल. बदल करता आला तर करा पुढच्या वर्षी, चालू वर्षी. आमचं काही म्हणणं नाही. शेवटी मी माझं काम आहे जे प्रांजलपणे खरं आहे ते सांगायचं. ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याला खालून विदर्भात मराठवाड्यातून महिना महिना लोक चालून येतात, आठ आठ दिवस तिथं सप्ते करतात, पौर्णिमा झाल्याशिवाय जात नाही. आपण त्रयोदशी तरी थांबा एक दिवस, आणि काय मरणार आहे का? बार्शीला आपण सकाळी दहाला तिथून आठला निघणार आहे, एकच दिवस राहायचंय. पण ज्याला नाही राहायचं तो येईन, दिंडीवाल्याने गाड्या ठेवू नये, विनेकर राहिला तरी चालेल, संचालक कोण असेल तेवढे. पण आपण ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याला चाललो आणि एकादशीला यात्रा संपून टाकतो, असं अशी ती यात्रा नाहीये. आपल्याला जमलं तर मी विनंती करेन, आपली आपली जवळची पुणे जिल्ह्यातलीच फक्त हे करतात, बाहेरची नियमाने वागतात. आपली सगळीच करतात असे नाही, नावऱ्याची दिंडी ती पौर्णिमेपर्यंत थांबतात. भरपूर दिंड्या मी सांगू शकतो. तर तुम्हाला बदल करता आला तर माझी विनंती, शेवटी निर्णय तुमचा आहे. समाधी सोहळा दुसऱ्या दिवशी आपण ज्या यात्रेला चाललो किमान ती यात्रा, जशी एक आषाढीची यात्रा एकादशीला असते, मग काल्यापर्यंत लोक थांबतात, पण चुकून नाही थांबली थोडीफार तरी यात्रा एकादशीला झाली हे लक्षात घ्या.
दाद्या पाहुणा मामा का बघून हसत, नाना का बघून हसत.
पण आळंदीत मात्र काय होतं, एकतर पौर्णिमेपर्यंत थांबायलाच पाहिजे पंढरपूरला, पण समजा चुकून बारस सोडून आला तरी ती यात्रा पूर्ण होते, पण आळंदीची यात्रा बार्शीला पूर्ण होत नाही. हे कुठंतरी आपल्या लोकांना समजायला हवं. ती यात्रा दुसऱ्या दिवशी त्रयोदशीला. विठ्ठल विठ्ठल.
असं थोड्याफार सूचना जवळचा घरातला म्हणून देत चालेल मी. अजून दोन तीन द्यायच्यात, म्हणजे तुम्ही मला फ्रेश वाटले तर देईल. असो, देवाला आपल्याला काय आवडते सोडूनच द्या. आपल्याला द्रव्य धन दारा द्रव्य सर्व हे आवडणारच आहे. विरळा असा कोणीतरी असेल ज्याला परमार्थ आवडेल. देवाला काय अभिप्रेत आहे तर भगवंताचं नामचिंतन, याचसाठी हा जन्म मिळालेला आहे. देवे दिला देह भजना गोमटा, आणि तेच करावं अभंगाचं प्रथम जन्म.
आवड देवाशी.